तुमचा ग्राफ ओव्हरऑल मी काय बघितलाय किंवा जे काही निरीक्षण केले ना, म्हणजे अगदी नाटक असेल किंवा एकांकिका, मग नाटक, मग अगदी खेडेगावातून सारख्या येणं, व्यवसाय असेल, त्याच्यानंतर सिनेमा, मालिका आणि मग आता राजकारणात सुद्धा. सो हा ग्राफ Kiran Mane म्हणून तुम्ही जेव्हा मागे वळून बघता, काय बघता तुम्ही, कसं बघता?
अद्भुत आहे, अद्भुत सगळं. म्हणजे मी स्वतःला कधी कधी मला खूप छान वाटतं की अभिनेता म्हणून, पहिल्यांदा अभिनेता आहे मी, ऍक्टर व्हायचं होतं मला. लहानपणी मी गावात तंबूतला सिनेमा बघितला, तमाशे बघितले आणि मला असं वाटायला लागलं की नाही नाही, मला ऍक्टर व्हायचं, मला असं काहीतरी करायचं. शहरात आल्यानंतर मला नाटक ही गोष्ट नव्यानं बघायला मिळाली, व्यावसायिक नाटक, प्रायोगिक नाटक, तिकडे रमलो, ते सगळं केलं. अगदी म्हणजे प्रायोगिक नाटकांमध्ये मी सर्वोत्कृष्ट भारतात ठरलेली नाटकं केली आणि पंडित सत्यदेव दुबेंकडे नाट्य प्रशिक्षण घेतलं. ते तमाशा, काळूबाईचा तमाशा ते पंडित सत्यदेव दुबे ही रेंज होती माझी. म्हणजे गावातला दादा कोंडके, अशोक सराफचा सिनेमा ते मार्लन ब्रँडो, अल पसिनोचे सिनेमे किंवा मजीद माजिदीचे सिनेमे किंवा अकिरा कुरोसावाचे सिनेमे, असे इथपर्यंत ती रेंज वाढत गेली माझी आणि तेवढीच माझी भूक वाढत गेली. स्वतःला घडवणं सुरू झालं अभिनेता म्हणून. त्यावेळी बऱ्याच ठिकाणी मला हे कळलं की यावेळी आपल्या मराठीत एकच जागतिक दर्जाचा नट आहे, ते म्हणजे निळूभाऊ फुले. तर त्यांचा पण सहवास लाभला. त्यावेळी मला कळलं की जगभरातलं बघणं पाहिजे, वाचन पाहिजे आणि नटाला समाजभान पाहिजे. हे पहिलं निळूभाऊ फुलेंचा आग्रह होता. मग माझं वाचन सुरू झालं. मग डॉक्टर नरेंद्र दाभोळकर, डॉक्टर साळुंके तात्या यांची पुस्तकं आणि इतर बरंच वाचन, अवांतर वाचन सुरू झालं. वेगवेगळ्या गोष्टीतलं ज्ञान घेणं सुरू झालं. हे सगळं चाललं होतं अभिनेता म्हणून माझं सुरुवातीला. सुरुवातीला अभिनेता घडवण्यासाठी अभिनेत्याला समाजात काय चाललंय याचा अभ्यास लागतो. म्हणजे आता जरा मला अंधश्रद्धाळू माणसाचा रोल करायचा तर अंधश्रद्धा मला दिसल्या पाहिजेत, लोक कसे मानतात, ते मानणारे लोक काय नुकसान करतात समाजाचं, हे मला दिसलं तरच मला ते साकारता येतं ना. तसं प्रत्येक कॅरेक्टर तुम्हाला समाजाचा अभ्यास पाहिजे, समाजकारणाचा अभ्यास पाहिजे, सामाजिक स्तरांचा अभ्यास पाहिजे, आर्थिक सामाजिक सगळं जे काय उलथापालथी होत आहेत त्यात तुमचा अभ्यास पाहिजे. तर तुम्ही जे कुठलं कॅरेक्टर करताय, मी पहिला विचारतो की हे कॅरेक्टर नाव काय आहे, आडनाव काय आहे, कुठल्या आर्थिक परिस्थितीतलं आहे, कुठल्या प्रदेशात राहतो, त्यानुसार मी माझं कॅरेक्टर घडवत जातो. आणि मग तो अभ्यास तुम्हाला लागतो आधी करायला. डायलॉग नट होणं म्हणजे हल्ली बऱ्याच जणांचा असा समज आहे की डायलॉग पाठ करायचे, हसायच्या वेळी हसायचं, रडायच्या वेळी रडायचं. तसं नसतं. नट ही खूप खूप सखोल समृद्ध करणारी गोष्ट आहे की एखादं कॅरेक्टर तुम्ही बाबाराव खोत करतोय तर तो खोत काय असेल, खोतकी काय असते आणि त्याला खोताचा रुबाब काय असतो, माज काय असतो, तो जर अंधश्रद्धा असेल, तो जर क्रूर असेल तर काय करू शकतो उद्ध्वस्त, ते सगळा तुम्हाला अभ्यास लागतो. तर हे करताना मला जाणवायला लागलं की माझं सामाजिक गोष्टीतलं ज्ञान झालं, पण हे एक्सप्लोअर करायला मिळेल असं मला वाटलं नव्हतं. हे सोशल मीडियामुळे मिळालं. जेव्हा मी संत साहित्याचा अभ्यास केला आणि तो मांडायला लागलो, चाहते वाढले माझे, किंवा मी राजकारणावर बोलायला लागलो, त्याची ती मतं आवडणारी न आवडणारी माणसं भोवती तयार होत गेली. पण जिथे ज्या ज्या गोष्टीत मी बऱ्याच जणांना याला सगळ्यांना सगळं कळतं म्हणून तसं काय नाही, मी जास्तीत जास्त गोष्टींचा अभ्यास केलाय.
हम्म.
अजून सगळ्यांना सगळं म्हणजे अजून मला ज्या गोष्टी माहिती नाहीत त्या पण मला माहिती करून घ्यायच्या, की असं काही नाही की मला सगळ्यांना सगळं कळतं.
हम्म.
मला शेअर मार्केटमधलं काय कळत नाही, ते काय करतात मला काही कळत नाही. मी त्याच्यावर कधी लिहिलंय का, बघितलंय का? नाही लिहित.
नाही नाही नाही.
मला येत नाही त्याच्यावर मी नाही लिहित. जे येतं, जे कळतं थोडंफार त्याच्यावरच मी लिहितो. पण तेच इतकं मोठं आहे की लोकांना वाटतं सगळ्यांना सगळं कळतं, पण तसं नाहीये.
हम्म.
तो जो अभ्यास शिवशाहू फुले आंबेडकरांचा अभ्यास केला, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, शाहू फुले आंबेडकर, ही विचारसरणी, त्या विचारसरणी मी पूर्वी कट्टर हिंदुत्ववादी होतो, तिथून बदलून पूर्णपणे या विचारांच्या मागे लागलो.
हम्म. सेक्युलर.
मग जगद्गुरु संत तुकोबारायांचा अभ्यास केला. हे सगळं ना आजकाल ना नट म्हणून, फक्त नट म्हणून तुम्हाला ग्लॅमर नाही मिळत. आजचा काळ वेगळा आहे. पूर्वी कसं होतं, एखादा सिनेमा बघितला, नाटक बघितलं की आपण त्याचे फॅन होऊन जायचो, त्याचं बाकी पर्सनल आयुष्याशी आपल्याला काही घेणं देणं नसायचं.
हम्म. हम्म.
तो पूर्वीचा काळ होता. आत्ता ना, आता नाही. तुम्हाला आता समजा तुम्ही इकडे चॅनल बदललं आणि इकडे राहुल गांधीची मुलाखत लागली, चॅनल बदललं आणि इकडे रणबीर कपूरची मुलाखत लागली, तुम्ही राहुल गांधीची मुलाखत बघता. जास्तीत जास्त लोक राहुल गांधीची. पण आजकाल ग्लॅमर सगळं राजकारणाने घेतलंय, इतर घडामोडींनी घेतलंय, असं झालंय.
हम्म. मुळात मला वाटतं की आत्ताची जी पिढी आहे ना, ती इंटरनॅशनल पॉलिटिक्स मध्ये खूप इंटरेस्टेड आहे.
हा, खूप खूप सगळ्याच गोष्टीत आहे जे काही घडतंय ना.
हम्म.
तर आता ग्लॅमर हे फक्त सिनेमा क्षेत्राला नाही राहिलेलं.
हम्म. हम्म.
आणि सोशल मीडियाने ती संधी दिली.
एक्झॅक्ट.
सोशल मीडिया काय करतं माहिती का, की लोकांना एखादा नट आवडला एखाद्या सिरियलमध्ये, सिनेमात, ते बघतात की हा फेसबुकवर काय करतोय, हा इन्स्टावर काय करतोय, हा त्याचं समग्र व्यक्तिमत्व बघतात, ते त्याचे विचार बघतात आणि मग ठरवतात की मी याचा फॅन व्हायचंय का नाही.
कॅरेक्टर फॅन व्हायचं ते. बरोबर.
अगदी एखाद्या सिनेमात आवडलं आणि त्याचा विचार जर थुकरट असला ना, तर माणसांनी ते आवडून घेत नाहीत तो नट. पूर्वी तसं नव्हतं, पूर्वी तसं नव्हतं, बरं होतं, मला काय नाही, तर आता ते कळतं.
हो, भोळे होते, त्यांना माहिती नव्हतं काय.
त्यामुळे तुम्हाला व्यक्तिमत्व दाखवावं लागतं आता. तर ते व्यक्तिमत्व दाखवण्याची संधी मला सोशल मीडियानं दिली.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.